शहरातील गांधी चमन येथे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली बदनापूर येथे घडलेल्या अमा अमानवीय घटनेच्या निषेधार्थ तीव्र निदर्शनं करण्यात आले. यावेळी पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी घटनेच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
साहेब, आज काय आंदोलन केले, काय मागणी आहे?
अ, राज्यामध्ये बदलापूर या शहरामध्ये तीन आणि चार वर्षाच्या दोन मुलीवर अमानवीय पद्धतीनं बलात्कार करण्यात आला आणि ज्या शाळेमध्ये या मुली शिकत होत्या त्याच शाळेमधल्या कर्मचाऱ्यांनी हा बलात्कार केला. दुर्दैवी घटना अशी आहे की मुलीचे आई वडील पोलीस स्टेशनला गेल्यानंतर बारा तास पोलिसांनी हा गुन्हा नोंदवला नाही. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्य सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना राबवतंय, या योजनेच्या माध्यमातून महिलांचं मतदान आपल्याकडे कसं वळल असा प्रयत्न केला जातोय, पण त्याच राज्यामध्ये अगदी लहान मुलीसुद्धा, चिमुरड्या मुलीसुद्धा त्यांच्यावर बलात्कार होतोय, त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न आज या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. राज्यामध्ये दररोज किती बलात्कार होत आहेत आणि किती आरोपींना पकडून शासन होतंय हा खूप गंभीर असा विषय आहे. आणि म्हणून या लाडक्या बहिणींना पैसा नाही, या लाडक्या बहिणींना सुरक्षितता पाहिजे. आज जी नराधम मंडळी आज मुलींची छेडछाड करतात, त्यांच्यावर बलात्कार करतात, त्यांच्यावर कायद्याचा कुठलाही जरब नाही, त्यांना धाक नाही. उलट या राज्यामध्ये हिंदू मुसलमानांचे दंगे कसे होतील, वेगवेगळ्या जातींमध्ये मतभेद निर्माण होऊन मतांचं ध्रुवीकरण कसं होईल हा प्रयत्न सरकारचा आहे. महिलांना प्रलोभन देऊन लाडक्या बहिणीच्या योजनेच्या नावाखाली, यापूर्वी संजय गांधी निराधार योजना होती, श्रावणबाळ योजना होती, पण ज्या सरकारने या योजना काढल्या त्याचं कधीही श्रेय घ्यायचा प्रयत्न केला नाही. आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या योजनेचा इव्हेंट केला जातो आणि या पद्धतीनं मतदान आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातो. हे निंदनीय आहे. ज्या राज्यामध्ये महिलांची सुरक्षितता की चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो आणि याचा गुन्हा सुद्धा दाखल होत नाही लवकर, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. शेवटी जनतेनं आंदोलन केलं, जनतेनं दवा तिथं अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, तेव्हा कुठं सरकारला त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा वाटला. आणि म्हणून मला वाटतं की बहिणींना हे सरकार खरंच आपलं किती रक्षा करतं हे कळून चुकलेलं आहे.